याच कार्यक्रमामध्ये बोलताना छगन भुजबळांनी वक्तव्य केलंय, लोकसभेसारखी विधानसभेला खटपट नको असं म्हणत विधानसभेच्या अधिक जागांसाठी राष्ट्रवादी आग्रही असल्याचंच या वक्तव्यातून दिसणार.
हे आमचे सगळे आपले आमदार 50-54 त्याचे 2-4 इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो.